आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या आंदोलनाचे अनेक टप्पे झालेले आहेत. साखळी उपोषण, आमरण उपोषण, त्यानंतर आम्ही लॉंग मार्च सुद्धा केलेला आहे मुंबईला जाण्याकरता, परंतु आम्हाला वाशी येथेच रोखण्यात आलं आणि त्या ठिकाणी आम्हाला फक्त आश्वासन दिलं. शिवाजी महाराजांची शपथ खाल्ली माननीय मुख्यमंत्री साहेबांनी, कशी बशी तरी बोळवण करून आम्हाला परत पाठवलं. शपथ अशी घेतली होती की मी मराठ्यांना आरक्षण देणार म्हणजे देणार, सगळे सोयऱ्याचा जो कायदा आहे तो करणार. त्याबद्दलची अधिसूचना त्यांनी काढली, काही जी आर मनोजदादाच्या हाती सोपवले आणि म्हणले पंधरा फेब्रुवारीला अधिवेशन घेऊ. पंधरा फेब्रुवारी गेली, सोळा सतरा गेले, शेवटी एक एक दिवस करत त्यांनी काय केलं, वीस जाने सॉरी फेब्रुवारीला अधिवेशन घेतलं. त्या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षण दिलं. हे आरक्षण टिकणार नाही, कारण अशा प्रकारचे चार वेळेस प्रसंग आलेले आहेत अगोदर. चार वेळेस ते कोर्टामध्ये काय झालेलं आहे, रद्दबादल झालेलं आहे. ते टिकाऊ आरक्षण नाही आणि ते आम्ही मागितलेलंच नाही. आम्ही जे मागितलेलं आहे ओबीसी मधून आम्हाला आरक्षण पाहिजेत पन्नास टक्क्याच्या आत, कुणबी नोंदीच्या आधारे. पूर्वी मराठवाड्यामध्ये निजामाची राजवट होती, माहिती राजवट होती. मराठा तो कुणास ठाऊक सरकार मानायला तयार नाही. हे तिघे जण असे आहेत सरकारमधले, हऱ्या नाऱ्या, कोणालाच ऐकायला तयार नाहीत ते. आणि काय भुंकतात काय भुंकतात, खरं म्हणजे जनता कंटाळून गेलेली आहे यांच्या वर्तन पाहून, बोल ऐकून. विविध प्रकारे यांनी काय केलेलं आहे, जनतेची नीतिमत्ता ढासळविलेली आहे. कारण नीतिमान सरकारच राहिलेलं नाही. कारण एकदा अभिवचन दिलेलं आहे, शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे, ती जर हे सरकार पालन करत नसेल, मराठाचे जे मुख्य आहेत मुख्यमंत्री साहेब, ते जर अशा प्रकारे वर्तन करत असतील तर हे बरोबर नाही. सरकार सरकार नाही. म्हणून सरकारला एक सांगणं आहे, सरकार आम्हाला आरक्षण पाहिजे आणि तेही ओबीसी मधून पन्नास टक्क्याच्या आत टिकणार आरक्षण पाहिजे. अनेक कुणबी नोंदी सापडत आहेत, त्यामध्ये तुम्ही दिरंगाई करू नका. दिरंगाई केल्यामुळं त्या नोंदी बऱ्याच ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये काही नोंदी सापडल्या आणि बाकी नील निरंक म्हणून देत आहेत. सरकारचं जर पाठबळ असेल तरच हे अधिकारी काढू शकतात की नोंदी वगैरे आहेत म्हणून. तर सांगायचं तात्पर्य, हा जो टप्पा होता रस्ता रोकोचा दुसरा टप्पा, काल आम्ही रीतसर उप जिल्हाधिकारी यांना, वसमत यांना निवेदन दिलं, पोलीस प्रशासनास सुद्धा आम्ही निवेदन दिलं. त्यानुसार आम्ही शिरड शहापूर ते पूर्णा रस्त्यावरती टेंभुर्णी फाटा या ठिकाणी सकल मराठा समाज हापसापूर आणि टेंभुर्णीचे समाज बांधव इथं रस्ता रोको करत आहोत. साडेदहा वाजल्यापासून आमचा हा रस्ता रोको सुरू आहे. त्यामध्ये जे अत्यावश्यक सेवा आहे, काही रुग्ण असतील, विद्यार्थी असतील शाळा महाविद्यालयाचे, त्यांना आम्ही जाऊ दिलेलं आहे. काही अपंग आहेत त्यांना सुद्धा जाऊ दिलेलं आहे. आमचं आंदोलन शांततेमध्ये आहे, परंतु सरकार आम्हाला चिडवत आहे, चिथावणी देत आहे इतरांना आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. ओबीसी आणि मराठा बांधवामध्ये कशा प्रकारे वाद होईल, दंगल घडून येईल याचा प्रयत्न सरकार करत आहे. हा प्रयत्न करू नये, कारण गावखेड्यामध्ये गाव पातळीवरती मराठा आणि इतर समाज, मग ओबीसी असो, एस सी असो, व्हीजेएनटी असो, सलोख्यानं राहतात, सलोख्यानं नांदतात आपसामध्ये, त्यांचे संबंध सुमधुर आहेत. परंतु शासनाला मताचं ध्रुवीकरण करायचं आहे, म्हणजे मताची विभागणी करायची आणि स्वतःची आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. ही जी राजकीय पोळी भाजण्याचं सरकारचं चाललेला आहे प्रयत्न, येत्या लोकसभा आणि विधानसभा मध्ये मराठा समाज आणि इतर समाज धुळीस मिळवणार आहेत. कारण सर्वांना समजलेलं आहे हे सर्व जे काय आहे राजकीय नाटक आहे. सध्या राजकारणाचा एवढा प्रभाव निर्माण झालेला आहे की त्याकरता वाटेल ते राजकारणाकरता वाटेल ते करायला हे लोक तयार आहेत. हे थांबलं पाहिजेत, कारण महाराष्ट्राची एक संस्कृती आहे, सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. इतर राज्यापेक्षा महाराष्ट्राची संस्कृती वेगळी आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, मा जिजाऊ असेल, मा रमाई असेल, सावित्रीबाई फुले असतील, यांनी महाराष्ट्र निर्माण केलेला आहे. आता ही समाजाची जी वीण तयार झालेली आहे ही घडी विस्कटू द्यायची नाही. आणि मराठा या बाबतीमध्ये काय करेल, चांगल्या प्रकारे प्रयत्न करेल, ही घडी विस्कटू देणार नाही. परंतु शासन काय करत आहे, कोणातरी नेत्याला लावून दे. अहो फक्त नेत्याला नेत्याचं पडलेलं आहे. कुठला तरी चोर आहे, जेलमध्ये गेला, बाहेर आलेला, त्याचे गुन्हे माफ. काही जण बरेच कोटी काय केलेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे, तो त्यांच्या पक्षामध्ये गेला की त्याला सर्व माफ. तुम्ही शपथविधी घेता सकाळी सकाळी, आम्ही उठलोही नाही की तू पुढे पाहतो तर टीव्हीवरती शपथविधी सुरू आहे. तुमचं सरकार टिकतं, तुम्ही पक्ष फोडता, तुमचं सर्व काही क्षम्य आहे, तुमचं सर्व काही टिकतं. तुम्ही काही कलम रद्द करता, काही लागू करता, एका रात्रीमध्ये नोटबंदी करता. सकाळी पाहिले तर नोटबंदी झालेली आहे, पताही नाही आम्हाला आमच्या नोटा काय करायच्या. बरं झालं आमच्याकडे त्या प्रकारच्या नोटा नव्हत्या, आणि तुमच्याकडे ज्या होत्या ते तुम्ही सोयीस्कर काय केलेलं आहे, त्याची विल्हेवाट लावलेली आहे. मग सर्व काही टिकू शकतं न्यायालयाद्वारे सुद्धा, म्हणजे न्यायालयावरती सुद्धा तुमचा प्रभाव निर्माण झालेला आहे. मग मराठा आरक्षण का बरे टिकत नाही? यामध्ये सगळं काही कटकारस्थान तुमचं आहे, सरकारचं आहे. म्हणून सरकारला, सरकार म्हणजे मायबाप सरकार.
परंतु मला असं वाटत नाही की हे मायबाप सरकार असेल, तरी परंतु विनंती करतो की मराठा समाजाला ओबीसी मधून पन्नास टक्केच्या आतलं तुम्ही आरक्षण देणं आवश्यक आहे. एवढं बोलतो आणि मी माझे दोन बोल शब्द बोललो.
आपण पाहिलं असेल एकंदरीत. अं,